शेतकऱ्याचा सोयाबीन खरेदी करण्यासाठी शासनाने उभ्या केलेल्या केंद्राची मुदत एकतीस जानेवारी रोजी संपणार आहे. परंतु अद्यापही हजारो शेतकऱ्यांचं सोयाबीन विक्री झालेलं नाही आणि त्यामुळे शासनाने या सोयाबीन खरेदी केंद्राची मुदत वाढवावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. हमीभाव खरेदी केंद्र बंद झाल्यास शेतकऱ्यांना खाजगी व्यापाऱ्यांना सोयाबीन विकावा लागणार आहे आणि त्यामध्ये खाजगी व्यापारी शेतकऱ्यांची आर्थिक लूट करतात. आर्थिक पिळवणूक होऊ नये यासाठी शासनाने ही खरेदी केंद्र मुदत वाढवावी अशी मागणी करण्यात आली आहे. गंगाखेड तालुक्यातील इसाद पिंपळदरी या भागात हमीभाव खरेदी केंद्र सुरू आहेत. त्या ठिकाणी खरेदी केंद्राची संख्या देखील वाढवावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
सातवा दिवस आहे, गाड्या येऊन उभा राहिल्यात, अजून माप नाही. हे नाफेडची खरेदी आहे, जीव घ्यायचं काम आहे आता. सात सात दिवस म्हणजे सात हजार रुपये खोटीत झाले, भाडं चार हजार रुपये.
गाड्या खाली होत नाही म्हणून सांगा.
गाड्या खाली होत नाहीत. सात आठवा म्हणजे सात दिवस झाले.
हां, पुढं बी गाड्या माल जात नाही तिकडं.
पुढे माल जाईन झालाय, शासनाचा गोदाम बिन झालाय, तिकडे गाड्या रिकाम्या होऊन झाल्यात. व्यापारी म्हणायत की तिकडे गाड्या खाली होऊन झाल्यात, आम्ही कसा माल घ्यावं.
नाफेडतर्फे सोयाबीन शेतकऱ्यांना आणलेलं आहे, तरी त्याचं माप लवकर होत हा होत नाही, तरी समजा योग्य नियोजन लावावं. तारीख हा तारीख वाढण्यात यावं.
तारीख वाढण्यात यावं.
बराचसा अनेक नोंदणी केलेला माल राहिलेला आहे.
स्वामी अग्रो प्रोड्युसर कंपनी इसाद, डायरेक्टर भीमाशंकर लोखंडे. माझ्याकडे तीन हजार पाचशे नोंदणी झालेली आहे. त्याच्यातली पंधराशे लोक पंधराशे शेतकऱ्याची खरेदी झालेली आहे. पंचवीस हजार क्विंटल आतापर्यंत खरेदी झालेली आहे. पण बारदाना अभावी व व पुढे गाड्या लवकर खाली होत नसल्यामुळं, जामीन असल्यामुळं पाच पाच सहा सहा दिवस शेतकऱ्याचे वाहन इथं उभा राहत आहेत. शेतकऱ्याला त्रास होत आहे. तरी सत सरकारला एवढीच विनंती आहे की सरकारनं तारीख वाढून द्यावं आणि बारदाण्याची आणि पुढं गाड्या उभा राहण्याची व्यवस्था करावं. ही.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.